एक नजर नागपूरच्या क्राईम जगतावर. नागपूरच्या गुन्हे शाखा क्रमांक तीनच्या पथकाने अवैधरित्या अंमली पदार्थ बाळगणाऱ्या आरोपींविरुद्ध मोठी कारवाई करत त्याला अटक केली आहे.
नागपूरच्या लकडगंज पोलीस ठाण्याच्या हद्दीत एक महत्त्वाची घटना घडली आहे, जिथे पोलीस विभागाने अवैधरित्या अंमली पदार्थ बाळगणाऱ्या दोन आरोपींविरुद्ध कारवाई केली आहे. या घटनेतील मुख्य आरोपी सत्तावीस वर्षीय अभिषेक उर्फ दादू मोतीलाल राजने आणि सारंग सुरेश उघडे यांच्या ताब्यातून तीस ग्रॅम मॅफेड्रीन पावडर, एक रेडमी कंपनीचा मोबाईल तसेच एक एस एस कंपनीची दुचाकी जप्त करण्यात आली आहे. आरोपी अभिषेक राजने आणि सारंग उघडे हे नंदनवन झोपडपट्टी आणि कर्नल बाग या परिसरांमध्ये राहत होते. हे दोघेही अवैधपणे अंमली पदार्थ बाळगून नागपूरच्या विविध भागात हे माल विकत होते. पोलीस निरीक्षकांची माहिती असताना हे आरोपी जुना बगडगंज हरीश किराणा स्टोअरच्या समोर रोडवर एकत्र आले होते. तेव्हा पोलिसांनी त्वरित कारवाई करत त्यांच्या ताब्यातील दोन लाख पंधरा हजार रुपये किमतीचे मुद्देमाल जप्त केलाय. पोलिसांनी ताब्यात घेतल्यानंतर आरोपी अभिषेकने सांगितले की त्यांनी मॅफेड्रीन पावडर हे सारंग उघडे यांच्याकडून घेतली होती. या प्रकरणात सारंग उघडे फरार असून त्याचा शोध पोलिसांनी सुरू ठेवला आहे.
नागपूर शहरातील या प्रकारच्या तपासामुळे अवैधरित्या अंमली पदार्थांच्या विक्रीला रोखण्यासाठी पोलीस विभागाची आणखी कडक कारवाई सुरू राहील.